प्रथम दर्शनी तरी खूप काही गौडबंगाल आणि घोटाळा दिसतोय आणि म्हणूनच मी आपल्याला सांगितलं की आम्ही केंद्र सरकारकडे याच्या चौकशीची मागणी करून एक चांगली केंद्रीय कमिटी या सगळ्या प्रोजेक्टवर, कारण हा केंद्राचा पैसा आहे, हा जनतेचा पैसा आहे आणि यामध्ये लोकांची फसवणूक होणे, धुळपेक होणे यासाठी ही चौकशी करणं अत्यावश्यक आहे. केंद्रीय समिती यावर नेमून त्याची चौकशी केली जाईल.
नाही, आज या ठिकाणी तुम्ही भेट दिलात, मात्र तेरा वर्षात आठ अजून टाक्या अपूर्ण आहेत, चार टाक्यांचं बांधकाम आहे ते पूर्ण झालेलं आहे आणि अजूनही सप्लाय पुरवठाची हे नाही आहे. नेमकं सप्लाय कसा करायचा या संपूर्ण प्रकारावर अधिकाऱ्यांच्यावर दबाव आहे का अधिकाऱ्यांचं मौन आहे? अधिकाऱ्यांच्यावर मग कारवाई काय मागणी?
नाही, हे पहा, नेहमीच ते सत्तेत राहिलेले आहेत, मंत्री राहिलेले आहेत, त्यामुळे निश्चितच अधिकाऱ्यांच्यावर त्यांचं दडपण असणं हे स्वाभाविक आहे आणि म्हणून आज ते बोलत नाहीत किंवा त्यांना बोलण्याला मर्यादा आहेत म्हणून. आणि आम्ही सुद्धा कधी या सगळ्या गोष्टीचं श्रेय घ्यायचं नाही, कारण आम्ही आलो की ते म्हटले असते, त्यांचा स्वभाव एकदम बालिश आहे की ते म्हटले असते की बघा हे श्रेय घेण्यासाठी गेलेले आहेत, म्हणून आम्ही यामध्ये भाग घेतला नाही. परंतु आज परिस्थितीच अशी निर्माण झाली की याची माहिती लोकांच्या समोर गेली पाहिजे, यासाठी आम्ही आज या ठिकाणी आलो.
आता तुम्ही पाहणी केली, आता संपूर्ण पाहणी केल्यानंतर आता जे पाणी जे आहे पूर्ण शहराला मिळालं पाहिजे ते किती वेळ लागण्याची शक्यता आता वाटते आत्ताच्या परिस्थितीवर?
आता शहरात पाणी तुरळक म्हणजे शंभर टक्के द्यायचं असेल तर दोन टक्के ठिकाणी जात असेल असं अधिकाऱ्यांचं मत आहे. वस्तुस्थिती माहिती नाही, परंतु हे जे अठ्ठ्याण्णव टक्के, पंच्याण्णव टक्के, नव्वद टक्के पाणी जे द्यायचं आहे ह्यांचं मत आहे की एक महिन्यामध्ये आम्ही पूर्ण करू. आता आज तारीख तेरा मार्च आहे, पंधरा एप्रिलला आम्ही पुन्हा एकदा या ठिकाणी व्हिजिट करणार आहोत आणि हे जे यांनी अधिकाऱ्यांनी सांगितलेलं की आम्ही सगळ्या सिस्टीम चालू केल्या, त्या पोचल्या आणि पोचल्या का नाही आम्ही तिथे जाऊन बघणार. जर एरिया वाईज त्यांनी आता सांगितलं अकरा ठिकाणी डिस्ट्रीब्युशन सिस्टम, यात अमृतचा उल्लेख का केला जातो? अमृत ही योजना नवीन आहे, वेगळी आहे, त्याचं आणि याच्यामध्ये सांगड का घातली जाते हे मला अजून कळलेलं नाही आहे. अमृत ही योजना वेगळी केंद्र सरकारची योजना आहे. ते आता म्हणतात की आम्ही थेट पाईपलाईन आणि अमृत योजना मिक्स करून आम्ही डिस्ट्रीब्युशन करू, हा काय मूळ प्लॅन नाही आहे. तर या सगळ्या आता एक महिन्यानंतर आम्ही परत एकदा व्हिजिट करू, त्यावेळी त्यात खुलासा केला जाईल.
आणि आता राज्यात तुमची सत्ता आहे, गेल्या वेळी.
राष्ट्रवादीचे नेते असू दे किंवा ठाकरे गटाचे नेते नाराज झाले आणि हे सर्व प्रकार बालिशपणा असल्याचं त्यांनी म्हटलं.
नाही, तो तो विषय तो विषय तो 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 विषय संपलेला आहे. मी म्हणलं तो विषय आता मागे गेलेला आहे, आता पुढचं चालू आहे. त्यामुळे मला वाटतं त्याच्यावर उत्तर देण्याची काय आवश्यकता, त्याच वेळी मी उत्तर दिलेलं आहे.
पण ज्या पद्धतीने पाईपलाईन टाकली गेली किंवा ज्या पद्धतीच्या पाईप वापरल्या गेल्या त्यावर देखील त्यांनी प्रश्नचिन्ह उभं पावसाळ्यामध्ये.
पाईप पाईप
मला मला वाटतंय काय आहे, नाही नाही चांगली गोष्ट आहे, स्वतः जाऊन उकरून काढावी, हरकत नाही.
असं देखील त्यांनी म्हटलंय.
आता माझी त्याला हरकत असणार नाही, परंतु एवढे विनोद म्हणजे दोन टर्मचे खासदार करतात हे वाईट आहे. ठीक आहे, टीका केली पाहिजे, विरोधाला विरोध, मी आम्ही विरोधाला विरोध करणं हरकत नाही. म्हणजे उद्या आता एअरपोर्टच्या इमारतीत स्टील कुठलं वापरले ते मी जाऊन बघणार असं म्हणलं तर माझं अज्ञान होईल. ते मी आढावा घेतलेला आहे, सगळं बघितलेलं आहे, टेंडर डॉक्युमेंट असतो, टेंडर झालेलं आहे, महापालिकेने त्याला मान्यता दिलेली आहे, बिलं गेलेली आहेत. आणि मग पाईप चुकीचे असेल तर सात टक्के केंद्राचा पैसा देतात, केंद्रानं बघितलं नाही असं म्हणायचं का त्यांना? म्हणजे एका बाजूला म्हणतात केंद्राचा सात टक्के पैसा आहे, मग केंद्रानं सात टक्के पैसा सिमेंट पाईपला दिला होता, म्हणजे केंद्राचे अधिकारी देखील चुकीचं केलं. मला वाटतं माझी त्यांना आणखीन एकदा विनंती आहे की अभ्यासपूर्ण बोला. आज तुम्ही खासदार आहात, बोलायला हरकत नाही, राजकीय बोलायला माझं दुमतच नाही, बोललंच पाहिजे, कारण शेवटी ही राजकीय लढाई आहे, आम्ही बोलणार, परंतु अभ्यासपूर्ण बोललं पाहिजे कुठल्याही गोष्टीत. आता एअरपोर्टच्या बाबतीत मी ज्यावेळी बोलतो त्यावेळी सगळ्यांचे प्रयत्न आहेत म्हणतो, कारण माझे तेवढेच प्रयत्न आहेत हे सांगतो, आणि काय प्रयत्न केले ते मुद्देसूद मी सांगतो की कधी काम केलेलं आहे, कधी केलेलं आहे. दोन हजार आठ साली ज्यावेळी ऐंशी कोटी रुपये राजेंद्र दर्डासाहेब मंत्री होते त्यावेळी मी कसे आणले हे मी सगळं सांगतो, ऑन रेकॉर्ड आहे, ऑन पेपरमध्ये आहे. आता त्यात कसं ती मांडणी करायचं हे महत्व आहे. आणि म्हणून मी म्हणतो हे इलेक्शनमुळे हा विषय त्यांनी आत्ता अगदी आणलेला आहे, बाकी दुसरा काय कारण आहे असं वाटतं.
पाईप.